महिलांचे सामाजिक सांस्कृतिक विचारपीठ असलेल्या जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने तीन दिवसीय महाअधिवेशनाचे आयोजन चंद्रपुरात आयोजित करण्यात आले आहे. एकवीस ते तेवीस नोव्हेंबर दरम्यान होणारे हे अधिवेशन प्रियदर्शनी सभागृहात आयोजित केले असल्याची माहिती जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा सीमा बोके यांनी दिली. या पत्रकार परिषदेला केंद्रीय कार्यकारिणी सदस्य मीनाक्षी धुमणे, जिल्हाध्यक्ष अर्चना चौधरी, विभागीय कार्याध्यक्षा रजनी जेऊरकर, प्राध्यापक वैशाली तुमराम यांची उपस्थिती होती.
जिजाऊ दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस नोव्हेंबरला चंद्रपूर या ऐतिहासिक आणि औद्योगिक नगरीमध्ये जिजाऊ ब्रिगेडचे राज्यस्तरीय आठवे अधि आठवे राज्यस्तरीय अधिवेशन होणार आहे आणि त्या अधिवेशनासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून हजारो महिला चंद्रपूरमध्ये येणार आहेत. हे अधिवेशन एकवीस तारखेला दुपारी चार वाजता शोभायात्रेने सुरू होणार आहे आणि प्रबोधनाच्या विविध सात सत्रांमध्ये हे अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनामध्ये विविध सत्रांच्या माध्यमातून त्या त्या विषयाला अनुसरून अगदी तज्ज्ञ असे मार्गदर्शक या स अधिवेशनाला प्राप्त झालेले आहेत आणि त्या सर्व विचारांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरातील महिलांना विचाराची एक मेजवानी या अधिवेशनाच्या माध्यमातून होत आहे. महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांचा सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक आणि सर्वच क्षेत्रामध्ये महिला आज पुढे आहेत, परंतु वैचारिक सुद्धा त्यांना तो वारसा मिळावा या उद्देशाने महानायिकांचा विचार असेल, महापुरुषांचा विचार असेल, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा आणि या सर्व विचारांचा उहापोह होण्यासाठी हे अधिवेशन होत असतं.